तुला जर म्हटलं राहुल दादासाठी एवढे ॲपल खा, तू खाशील? एक नाही दोन खाशील.
आणायचे माझे सासरे आणायचे राहुल दादा.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. सगळ्यात आधी ऋतू आणि पूजा ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच बाप्पाकडे प्रार्थना. चला तर आता मस्त आपली सकाळ झाली आहे. तुम्ही बघताय मला, मी मम्मीच्या घरात आहे. खरं म्हणजे आज रविवार आहे आणि जसं तुम्हाला माहिती आहे ऋतुताईंना प्रॉब्लेम आला आहे आणि अमोल भाऊ अनुष्ठान करतात जनार्दन स्वामींचं, शांतिगिरी महाराजांचं, तर त्यामुळे त्यांना चालत नाही. तर 2 दिवस मी तिकडेच होती, म्हणजे स्वयंपाक वगैरे काही काम वगैरे करायला. पण आज रविवार आहे, त्यांना ड्युटी नाही आहे, त्यांना सुट्टी आहे, तर ते आज गेले नाशिकला. आणि खरं तर ना मी घरी गेली ना तेव्हाच ते नाशिकला गेल्या होत्या आणि माझा फोन घरीच होता, तर मला शूट नाही घेता आलं त्यांचं जाताना. त्यामुळे त्या मला बोलल्या की पूजा, सगळ्या ताईंना मावशींना तू सांग मी नाशिकला चालली आहे आणि तू आज व्हिडिओ एकटीच शूट कर. त्याच्यामुळे मग मी आज तुम्हाला एकटीच दिसते. आणि त्यांना पण मी बोलली आहे की त्यांच्या आज खरं म्हणजे आज त्यांच्या बाबांचा बर्थडे आहे, तर त्या वाढदिवसासाठी गेलेल्या आहे, संध्याकाळी सेलिब्रेशन आहे, तर त्या पण शूट करणार आहे तिकडचं आणि तुम्हाला तोही व्हिडिओ उद्या नक्की बघायला भेटेल. उद्या किंवा परवा जेव्हा त्या येतील ना तेव्हा नक्की बघायला भेटेल. तर चला तर आता आपल्या टॉपिकला सुरुवात करूया. खरं तर खूप साऱ्या मावशींची, खूप साऱ्या ताईंची कमेंट होती की पूजा तुझं प्रेग्नन्सी डाएट शेअर कर, तर आज मी तुम्हाला तेच सांगणार आहे. सगळ्यात आधी सुरुवात करायची तर पहिल्या दुसऱ्या महिन्यापासूनच मी तुम्हाला सांगते. आज जसं की तुम्हाला माहिती आहे की आमचं फ्रूटचं दुकान आहे, त्यामुळे माझं डेली म्हणजे एक ॲपल, त्यानंतर एक ग्लास दूध माझं डेली घेणं व्हायचंच, कारण सुरुवातीला डॉक्टरांनी मला पावडर दिली होती, प्रोटीन पावडर वगैरे. तर मी आधी दुधामध्ये पावडर टाकून घेत होती आणि त्यासोबतच फ्रूट्स घेत होती. तर जवळपास आठवड्यातून 2 ते 3 दिवस माझं नारळ पाणी चालू होतं. अजूनही बघताय मी रोज नारळाचं पाणी पिते. आणि मागच्या 5 महिन्यापासून माझं दिवसाआड नारळाचं पाणी चालू आहे. पहिले 3 महिने मी प्रोटीन पावडर घेतली, कारण पहिले 3 महिने आपल्याला गर्भाची खूप जास्त काळजी घ्यावी लागते. आणि सीझनल फूड्स जे असतात, जे आता जेव्हा मला प्रेग्नन्सी राहिली तेव्हा द्राक्ष, किवी, स्ट्रॉबेरी ते खूप चालू होते. जवळपास फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये थंडी संपत आली होती त्या पिरियडला, तर मी मोस्ट ऑफ द्राक्ष खायची. मला द्राक्ष खूप आवडतात, तर द्राक्ष, किवी आणि स्ट्रॉबेरी हे माझे फेवरेट फ्रूट्स आहे. तर ते आवडतात मला, कारण ते वर्षभर भेटत नाही, ते फक्त त्या सीझनलाच येतात, तर ते मी भरपूर खाल्ले. आणि हॉस्पिटलला जायची मी तेव्हा, तर हॉस्पिटलला जाताना रोज मी पावशेर द्राक्ष, 2 संत्र्या, मग एखादा किवीचा बॉक्स असं घेऊन जायची. आणि एक दिवस मग एका दिवसाआड मग एक नारळ पाणी घेऊन जायची, कारण नारळ जड असायचं इतकं ट्रॅव्हलिंगमध्ये घेऊन जायला. मग पहिले 3 महिने मी हे फ्रूट्स, सीझनल फ्रूट्स खाल्ले आणि दुधामध्ये प्रोटीन पावडर वगैरे घेतली. त्यानंतर मग माझे मेडिसिन वगैरे चेंज झाल्या. आणि असं म्हणतात की केसर गरम असतं, तर खरं म्हणजे जसं तुम्हाला माहिती आहे की प्रियंका, सौरभ, साक्षी वहिनी सगळेजण काश्मीरला गेलेले, तर त्यांनी तिकडनं माझ्यासाठी केसर आणलं होतं. तर प्रियंकाने मला केसर दिलं दुधासोबत घेण्यासाठी. पण कसं असतं, केसर गरम असल्यामुळे ना मी सुरुवातीच्या महिन्यामध्ये केसर घेतलं नाही. तर असं म्हणतात की चौथ्या किंवा पाचव्या महिन्यात केसर घ्यावं 4 महिने पूर्ण झाल्यावर. आणि असं म्हणतात की उन्हाळ्यामध्ये जर गर्भधारणा राहिली तर कडक उन्हामुळे गर्भपात पण होऊ शकतो. असं म्हणतात की उन्हामुळे गर्भ वितळतो असंही म्हणतात, म्हणजे असं ऐकलंय मी अशा जुन्या बायांकडनं किंवा आजीकडनं वगैरे असं ऐकलंय. आणि डॉक्टरनी पण मला सांगितलं होतं की ऊन खूप आहे बाहेर, त्यामुळे जास्त उन्हात बाहेर फिरायचं नाही, जास्त उन्हाचं बाहेर जायचं नाही. तर मी उन्हाची बाहेर जायचीच नाही. आणि सुरुवातीला 2-3 महिने ट्रॅव्हलिंग केलं, त्यानंतर थोडासा मला त्रास झाला होता, तर डॉक्टरांनी बेड रेस्ट सांगितलेली होती. तर त्यानंतर मी हॉस्पिटल बंद केलं, रिझिग्नेशन दिलं हॉस्पिटलमध्ये आणि घरी राहिली. तरीही घरी राहिल्यानंतर मी जास्तीत जास्त फक्त 10 दिवसाचा आराम घेतला होता. जसं तुम्हाला माहिती आहे, मी तेव्हा मम्मीकडेच होती. आणि मग त्यानंतर परत आपलं डेली रुटीन चालू झालं. तर माझं फ्रुट्स वगैरे हे सगळं घेणं हे चालूच होतं. मग त्यानंतर माझ्या मेडिसिन चेंज झाल्या, तर माझी दुधात घेण्याची जी प्रोटीन पावडर होती ती बंद आहे आता. मग मी 5व्या महिन्यापासनं, आता मला 5वा महिना चालू आहे, तर मागच्या 15 ते 20 दिवसांपासून मी केसर घ्यायला चालू केलं. कारण आता जसं तुम्हाला माहिती आहे की ऊन कमी झालंय आणि अवकाळी पाऊस चालू झाला होता, वातावरण बदललं होतं. तर मग मला घरातले पण बोलले, मम्मी पण बोलली की आता तू केसर घेऊ शकते, कारण बाहेर कडक ऊन नाही आहे आता पहिल्यासारखं, आता पाऊस यायला लागला आहे, तर तू केसर घेऊ शकते, केसरने तुला त्रास होणार नाही. तर मी आता केसर चालू केलंय. सगळ्यात आधी आता माझं डेली रुटीन सांगते, मी दिवसभरात काय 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 खाते, कसं कसं खाते. तर सगळ्यात आधी उठल्यानंतर आपण ब्रश वगैरे करतो, फ्रेश होतो, ते सगळं झाल्यानंतर सगळ्यात मेन जो आपण चहा घेतो तो मी बंद केला, कारण मला ॲसिडिटीचा खूप जास्त त्रास व्हायचा आणि ॲसिडिटी आपल्याला मोस्ट ऑफ चहामुळेच होते. आणि आपण म्हणतो की डोकं दुखलं किंवा काही पण झालं तर चहा पिल्याने बरं वाटतं, पण असं काही नाही आहे, ती फक्त आपली सायकोलॉजी असते. चहा हा शरीरासाठी चांगला नसतो, उलट त्याने आपल्याला त्रास होतात, ॲसिडिटी, पित्त वगैरे खूप साऱ्या समस्या असतात. त्यामुळे डॉक्टरांनी मला सांगितलं की चहा घेऊ नको. आणि खरं तर मला चहा प्यायची सवय नव्हतीच, पण तरी पण आपण म्हणतो सकाळी थोडं फ्रेश वाटावं म्हणून मी घ्यायची, कारण कॉफी पण हेल्थसाठी चांगली नसते सारखी सारखी घेणं. सो मी कॉफी तर घेतच नाही, कधीतरी 2 महिन्यातून एखाद्या दिवशी कॉफी घेते. आणि प्रेग्नन्सीमध्ये पण कॉफी अवॉइड करायची असते, कॉफी चालत नाही जास्त. तर मी चहा बंद करून टाकला, कारण चहाने मला खूप जळजळ, ॲसिडिटी, पित्त व्हायचं, मग जेवण जात नव्हतं, असे खूप सारे प्रॉब्लेम्स होते. आणि पहिले 3 महिने मला मळमळ आणि उलट्या पण व्हायच्या, तर त्यामुळे मी चहा कायमचा बंद केला आहे. आता जवळपास 4-5 महिने झाले मी चहा घेत नाही. आणि मग मी दूध घ्यायला सुरुवात केली. जसं तुम्हाला सांगितलं, मी पहिले 3 महिने मी पावडरमध्ये पावडर टाकून दूध घेतलं, ते पावडर पण चॉकलेट फ्लेवरची होती, त्यामुळे बॉर्नविटासारखी लागायची, तर इतका कंटाळा येत नव्हता दूध प्यायला. आणि मला लहानपणापासून दूध आवडतं, जसं तुम्हाला माहिती नसेल, मी आईचं दूध नाही पिलेलं, मी लहानपणापासून गाईचं दूध पिते आणि मला गाईचं दूध खूप आवडतं, दूध तूप खूप आवडतं.
तर सगळ्यात आधी आपलं दूध मस्त केसर टाकून घ्यायचं. त्यानंतर दुधासोबतच मी काय करायची, असं रोज एक ॲपल कापून खायची. आत्ताही मी ॲपल कापलेलं आहे आणि रोज एक ॲपल दुधासोबत खायचं. आणि ॲपल खाल्लं, दूध पिलं का मग जवळपास पोट भरून जायचं माझं 1 तास 1.5 तास. मग मी काही खात पित नव्हती. मग 1.5 तासानंतर परत एक नारळ पाणी प्यायचं. जसं आता प्यायला घेऊन आली मी, अमोल भाऊंनी कापून दिलंय. त्यांना सवय आहे नारळ कापायचं, आपल्याला कापता नाही येत, त्यामुळे ते मला रोज एक नारळ कापून देतात, मिस्टर नारळ कापून देत असतात. तर मग नारळ पाणी प्यायचं. आणि असं म्हणतात की नारळ पाणी सकाळीच प्यायचं असतं उपाशीपोटी, कारण ते आपल्या शरीरामध्ये छान जिरतं मग आणि स्किन पण आपली खूप चांगली होते. आता जवळपास मी इतक्या महिन्यापासून नारळ पाणी पिते ना, तर माझे केस पण गळायचे खूप कमी झाले. आणि तुम्ही बघता माझ्या चेहऱ्यावर ग्लो पण आहे, माझ्या स्किनवर एकही पिंपल येत नाही, चेहरा पण टवटवीत दिसतो, पाण्याची पण कमतरता राहत नाही शरीरामध्ये. नारळ पाण्यामध्ये सगळे इलेक्ट्रोलाइट्स असतात, जसं पोटॅशियम, मॅग्नेशियम, सोडियम, सगळ्या प्रकारचे इलेक्ट्रोलाइट भेटतात आपल्या शरीराला. आणि आपल्या शरीरामध्ये इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्स असेल तर तो पण नॉर्मल होऊन जातो. तर नारळ पाणी शरीरासाठी खूप हेल्दी आहे, म्हणजे डिहायड्रेशन होत नाही बॉडीमध्ये, हायड्रेट राहते आपली बॉडी, आपण पाणी जास्त प्यायचं त्यामुळे. आणि जवळपास मला ना पाणी माझी कमी पिण्याची सवय आहे, जास्तीत जास्त 1.5-2 लिटर पाणी पिते मी. तर मिस्टर मला दर 1 तासाला 2 तासाला कॉल करून विचारतात, तू पाणी पिलीस का, पाणी पी एक ग्लास. तर दिवसभरातून माझ्याकडनं आता 3-1 लिटर पाणी पिलं जातं, त्यासोबत नारळ पाणी पिते. मग तसं करता करता नारळ पाणी जर मी 11 वाजता पिलं तर मग परत 1 तास भूक लागत नाही. मग त्यानंतर 12:30-12 वाजता थोडंसं काहीतरी लाईट लाईट नाश्ता करायचा, कारण डायरेक्ट जेवण नाही करायचं म्हणतात, लाईट लाईट थोडं थोडं खायचं पण हेल्दी खायचं. तर मग लाईट लाईट नाश्ता करायचा. मग त्यानंतर आमच्या घरात जसं तुम्हाला माहिती आहे सगळेजण उशिरा जेवण करतात, तर मग आमचं जेवण होतं 1-1:30 वाजता किंवा 2 वाजता. जसं ऋतुताई येतात तसं आम्ही सोबतच जेवायला बसतो. मग नाश्ता केलेला असतो त्यामुळे काही वाटत नाही, मग आम्ही सोबत जेवण करतो. आणि जेवणामध्ये पण माझ्या सासूबाई ज्या आहेत त्या मला कडधान्य खायला लावतात, मूग मटकी वगैरे ते सगळं खातो आम्ही. दिवस म्हणजे 2 दिवसातून एकदा घरामध्ये डाळ होतेच. त्याच्यानंतर त्यांनी म्हणजे मला सांगितलेले, मी जरी भिजत नाही टाकले ना मूग वगैरे किंवा मटकी, तर त्या स्वतः भिजत टाकतात. ते मला सांगतात की मोड आल्यावर किंवा मोड यायच्या आधी पण थोडंफार भिजल्यावर मस्त उकडलेले खायचे, नुसते खायचे किंवा थोडीशी मिरची चाट मसाला टाकून खायचा किंवा साधी आपली कोरडी उसळ आपण म्हणतो, सुकी उसळ तव्यावर फ्राय करून ती खायची. ते स्वतः माझ्यासाठी करून देतात कधी कधी. तर आपलं असं प्रोटीनयुक्त जेवण पाहिजे, जेवणामध्ये डाळ भात पाहिजे, कडधान्य पाहिजे आणि जे दिवसभरचं आपलं खाणंपिणं आहे ते सगळं. त्यासोबतच परत 3-4 वाजता मी एखादं फ्रूट खाते, जसं डाळिंब वगैरे. आता डाळिंब खूप महाग होते तरी पण मिस्टर माझ्यासाठी डाळिंब घ्यायचे आणि रोज मला 2 डाळिंब सोलून द्यायचे <laughs> की तू खा, कारण डाळिंब खायचं म्हणजे ना सोलायला कंटाळा येतो.
आणि डाळिंब पण डाळिंब खूप हेल्दी असतं. डाळिंबने चेहरा ग्लो करतो, बाळाचा पण आपला पण रक्त वाढतं डाळिंबने. तर डाळिंब पण आणायचे ते. तर रोज एक दुपारी 3 ते 4च्या दरम्यान एक डाळिंब खायचं किंवा एक संत्री खायची. मग त्यानंतर संध्याकाळी 7:30-8 वाजता जेवण करायचं. जेवण झालं मग भरपूर 1-1.5 तासांनी मग मी जेवताना लगेच पाणी नाही पित, जेवण झाल्यावर अर्धा किंवा 1 तासाने पाणी पिते. मग जेवण झाल्यावर परत पाणी प्यायचं, लिंबू पाणी म्हणा किंवा आता मागे मागे ऊन होतं तेव्हा लिंबू पाणी वगैरे त्या सगळ्या गोष्टी खायची. टरबूज खायची, टरबूजमध्ये खूप जास्त पाणी असायचं. तर शक्यता माझं जेवण कमी आणि फ्रुट्स जास्त असंच माझं रुटीन होतं या आधी पण आणि आता पण तसंच आहे. म्हणजे जेवणापेक्षा फ्रुट्स जास्त खाते मी. जितकं आपल्याला हेल्दी खाता येईल तितकं आपण हेल्दी खायचं, दूध प्यायचं. मग त्यामुळे काय होतं, तब्येत पण टवटवीत राहते. आणि आत्तापर्यंत मी जितक्या सोनोग्राफ्या केल्या, कारण जसं तुम्हाला माहिती मला ट्रॅव्हलिंगमुळे त्रास झाला होता तेव्हा पण मी 1-2 सोनोग्राफ्या केल्या होत्या आणि मागच्या महिन्यात पण मी एक सोनोग्राफी केली. तर माझ्या जितक्या सोनोग्राफ्या झाल्या सगळ्या सोनोग्राफीमध्ये डॉक्टरांनी हेच सांगितलं की बाळाची वाढ खूप छान आहे, खाणंपिणं व्यवस्थित असल्यामुळे काही त्रास नाही झाला बाळाला पण आणि मला पण. त्यामुळे स्किन पण चांगली राहते. तुम्ही बघा काही काहींना म्हणजे खूप त्रास होतो, चेहऱ्यावर पिंपल्स येतात, काळे डाग येतात, पण मला असं काहीच नाही आलेलं, कारण आपलं खाणंपिणं जर हेल्दी असेल ना तर आपल्याला काही त्रास होत नाही. अजून एक सांगायचं ठरलं की जसं तुम्हाला माहिती आहे आपले व्हिडिओ चालू असतात, ऋतुताई जॉबला जातात, तर घरामधलं काम पण माझ्यावर असतं, मोस्ट ऑफ आवर्स आवर करणं, काम करणं. आणि डॉक्टरांनी पण सांगितलं की आपण जितकं काम करू तितकी आपल्यामध्ये एनर्जी राहते, तितकी नॉर्मल डिलिव्हरी होते. तर नॉर्मल डिलिव्हरी जर पाहिजे असेल तर आपण हालचाल केलीच पाहिजे, सारखं झोपून नाही राहिलं पाहिजे आणि घरातलं जे जितकं काम आपल्याकडनं शक्य होईल तितकं काम आपण करायचं. त्यामुळे मी काम करायला कधी पण नाही म्हणत नाही, काम करत असते. आणि दुसरी गोष्ट जर जसं तुम्हाला माहिती आहे मी व्हिडिओ रोज अपलोड करते, तर रोज मला मम्मीकडे यावं लागतं निदान अर्धा तासासाठी तरी, वायफाय वगैरे नसतं माझ्याकडे म्हणून. तर मग मी इथे येते, इथे आल्यानंतर रोज मला मम्मी लाडू देते. तसं मम्मीने मला तिकडं पण लाडू दिलेले आहे, पण तिकडं कसं असतं लाडू माझ्या हातात दिला तरच मी खाते. मग इकडं आली का मम्मी बळजबरी घे तू लाडू खा, खारी खोबऱ्याचा लाडू, ड्रायफ्रूटचा लाडू, मग तो पण लाडू माझं खाणं होत असतं. त्याच्यामध्ये भरभरून तूप असतं, ड्रायफ्रुट्स असतात, जसं तुम्हाला माहितीच आहे. आणि लाडू पण खाणं चालू असतं. त्यासोबतच माझी ट्रीटमेंट पण चालू आहे, तर माझ्या मेडिसिन पण चालू आहेत. त्यासोबतच म्हणजे डॉक्टरांनी बाळाची वाढ व्यवस्थित होण्यासाठी रक्ताचा फॉलिक ॲसिडची मेडिसिन म्हणजे रक्तवाढीसाठी मेडिसिन दिलेली आहे, रक्त पातळ होण्यासाठीची मेडिसिन दिलेली आहे, त्यानंतर मळमळीवरची मेडिसिन चालू आहे मला, कॅल्शियम आणि विटॅमिन्सचे सप्लिमेंट चालू आहे. कारण जसं तुम्हाला माहिती आहे, जशी जशी बाळाची वाढ होते आईच्या शरीरातलं कॅल्शियम, विटॅमिन म्हणजे हाडांमधला बोन मॅरो हे सगळं ॲब्झॉर्ब होऊन बाळाचे हाडं तयार होत असतात. तर जेव्हा जेव्हा म्हणजे आता बाळाची वाढ होते माझ्या पोटामध्ये, तर माझ्या टाचा खूप दुखायला लागल्या होत्या.
टाचा का दुखतात? कॅल्शियम मॅग्नेशियम कमी जर पडलं ना तर टाचा दुखतात. त्यामुळे डॉक्टरांनी विटॅमिनच्या, कॅल्शियमच्या, मिनरल्सच्या मेडिसिनही चालू केल्या मला. तर आठवड्यातून एक कोलेकॅल्सिफेरॉल म्हणून टॅबलेट असते, ते टॅबलेटही चालू आहे माझी. त्यासोबत नारळ पाणी त्यामुळेच पिते मी, कारण कॅल्शियम मॅग्नेशियमची कमी नको. आता माझ्या टाचा दुखत नाही. मागच्या महिन्यामध्ये खूप दुखायला लागला होता उजवा, तो पण आता दुखत नाही. म्हणजे आपण जितकी हेल्दी खातो, जितकं आपण स्वतःची काळजी घेऊ, तितकं आजार पण आपल्यापासून लांब राहतं. त्यामुळे खाणं पिणं एकदम व्यवस्थित ठेवायचं. आणि हे बघा, ह्या माझ्या गोळ्या आहे, मम्मीकडेच घेऊन आली मी, कारण मग इकडेच राहते तर गोळ्यांची पण आठवण राहायला हवी. तर जवळच म्हणजे समोरच ठेवते गोळ्या, जेणेकरून लवकर म्हणजे बघितलं तरी आठवतं की हा आपल्याला गोळ्या घ्यायच्या आहे म्हणून. तर गोळ्या पण माझ्या व्यवस्थित चालू आहे आणि खाणं पिणं पण व्यवस्थित आहे. लाडू म्हणा, खारी खोबऱ्याचा लाडू पण असं म्हणतात की फक्त बाळातीन झाल्यावरच खारी खोबऱ्याचा लाडू खायचा, पण असं नाही आहे. उलट खारी खोबऱ्याच्या ड्रायफ्रूटच्या लाडूमध्ये खूप प्रोटीन्स आहे. काजू बदाम आपल्याकडनं रोज भिजवून खाल्ले नाही जात, पण लाडू मार्फत आपण एक लाडू खाल्ला तरी आपल्या शरीरामध्ये तितकं जाणार आहे. त्यामुळे आत्तापासूनच खारी खोबऱ्याचे लाडू, ड्रायफ्रूटचे लाडू खात राहायचे. फक्त बाळात पण झाल्यावर नाही खायचे, आत्तापासूनच खायचं, सगळं खायचं, फक्त बाहेरचं जास्त जास्त खायचं नाही. आता पहिले मला खूप बाहेरचं खाण्याची सवय होती, पण जवळपास एवढ्यात एखाद्या महिन्यातून किंवा 15 दिवसातूनच एखाद्या वेळेस आम्ही बाहेर जातो आणि बाहेरचं खातो. जास्त बाहेरचंही खात नाही मी, ते पण कधीतरी क्रेविंग झाली, काहीतरी खाण्याची इच्छा झाली तर. तर असं म्हणतात की जी इच्छा झाली ती खावं, कारण मग बाळाचा कान फुटतो, म्हणून मग एखाद्या वेळेस काही खावं असं वाटलं तर मी खाऊन घेते. पण मोस्ट ऑफ आपले फ्रूट्स, ज्युसेस, त्याच्यानंतर लेमन ज्यूस वगैरे तेच आपलं चालू असतं. आणि अमोल भाऊंना खूप आवडतं ज्यूस करायला. तर आपले जेव्हा खरबूज वगैरेचा ज्यूस जेव्हा सीझन होता तेव्हा मी खूप जास्त खरबूजचा ज्यूस पिलेला, टरबूजचा ज्यूस पिलेला, मिक्स फ्रूट ज्यूस पिलेला. तर असं म्हणतात की फळांसोबत दूध नाही खाऊ, म्हणजे मिल्कशेक नाही पिऊ, पण त्यांचं ज्यूस बनवण्याची पद्धत खूप वेगळी आहे, खूप हेल्दी, खूप छान ज्यूस बनवायचे ते. आणि हातात द्यायचे की घे पूजा तू खा, तू खाण्यापिण्याकडे लक्ष देत नाही, तू खात जा वगैरे वगैरे. तर माझ्या घरच्यांनी पण माझी खूप काळजी घेतली, मम्मी पण लाडू वगैरे खाऊ घालत असते आणि असं असलं ना मग छान वाटतं आपल्याला पण. त्याच्यामुळं माझा चेहरा पण असं टवटवीत दिसतोय. सुरुवातीला सगळे म्हणत होते पूजा खूप जाडी झाली, जाडी झाली, पण आता 2-3 दिवसापासून मम्मी म्हणते का तुझा चेहरा उतरलाय म्हणून. काय माहिती <laughs> उतरलाय का नाही, उतरलाय का
मग थोडासा.
काय माहिती. पण मी एकदम हेल्दी खाते, खाणंपिणं माझं व्यवस्थित आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही.
आता सफरचंद लाल होईल, खूप वेळच कापलंय, खाऊन घे.
हां, खाऊन घेते.
पूजाचा जो काही डाएट आहार तिने आज तुम्हाला व्हिडिओमधून सांगितला. आणि प्रोटीनयुक्त आहार किंवा मोड आलेली कडधान्य जे असतात ते खाल्लं पाहिजे प्रेग्नन्सीमध्ये आणि त्यामुळे आपलं बाळ पण मस्त सुदृढ होतं, तेजस्वी टवटवीत जन्माला येईल. त्यामुळे ती खूप काळजी घेते आणि तिच्यापेक्षा तिची फॅमिली, सासरकडची लोक सर्व काही तिची खूप काळजी घेतात.
आणि सगळ्यात मेन शिळं अन्न खाऊ देत नाही मला, कारण प्रेग्नन्सीमध्ये शिळं अन्न खायचं नसतं. म्हणजे जसं आपण म्हणतो बघा, रात्री राईस उरला मग तो गरम करायचा किंवा चपाती गरम करून चहासोबत खाणं किंवा असं काही गोष्टी, असं ते मला काहीच खाऊ देत नाही. काही उरलं तर ते स्वतः खातील, पण मला ताजच देतात. मी पण ताजच खाते, कारण शिळ्या अन्नामध्ये थोडेफार बॅक्टेरिया असतात. ते चवीला जरी छान लागलं तरी ते हेल्थसाठी चांगलं नसतं. म्हणजे ॲटलिस्ट प्रेग्नन्सीमध्ये तरी खायचं नाही, इन जनरल चालतं. तर मी ते पण नाही खात, हेल्दीच खाते आपलं. जेवणापेक्षा फळं जास्त खाते.
<laughs> मी तर विचार करते ही फळं कशी काही खाती, मी तर खाऊ शकणार नाही. एखाद्या दिवशी ठीक आहे, मी सफरचंद थोडंसं खाते, पूर्ण तर नाही. मला ज्यूस आवडतो पण नुसतं फळं आवडत नाही, पण ती तरी खाते त्या मानाने. म्हणजे सर्व काही तिला सवय लावलेली आहे तिच्या मिस्टरांनी.
सवय म्हणजे ना, स्वतःसाठी म्हटलं ना तर इच्छा नाही होत, पण आता बाळासाठी खावंच लागेल. तुला जर म्हटलं राहुल दादासाठी एवढं ऍपल खा, तू खाशील, एक नाही दोन खाशील.
बाळासाठी. आणायचे माझे सासरे आणायचे, राहुल दादा, पूजा सर्व. म्हणजे तेव्हा मला डिलिव्हरीमध्ये माझे सासरे स्वतः सर्व काही घेऊन यायचे, खायला लावायचे, सफरचंद, संत्री सर्व आणायचे. म्हणून पूजा राहुल छान असे टवटवीत आहे. <laughs> चला मी कामावरती चालू दे तुझं खाय.
तर झालं आता आपलं डाएट रुटीन. तर या व्यतिरिक्त तुम्हाला काही कमेंट असतील, काही विचारायचं असेल तर नक्की मला विचारा, मेसेज करा, कमेंट्स करा आणि प्रतिसाद द्या तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आज मी एकटीच आहे, पण उद्या परवा नक्कीच ऋतुताईंसोबत आपण पुन्हा एकदा सोबत भेटू सगळे. आणि त्यांना पण सांगितले तिकडचा व्हिडिओ शूट करायला. आणि दुसरी गोष्ट, काल तुम्ही मम्मीला पण खूप साऱ्या कमेंट केल्या होत्या की पूजाकडून खूप काम करून घेताय वगैरे वगैरे. तर असं पण काही नाही आहे, उलट मला आवडतं रिकामा बसण्यापेक्षा. जास्त झोपलं का मग खूप सुस्ती येते आणि थोडं तरतरी येते काम करत राहिल्याने. आणि तिकडे पण आज अमोल भाऊंनी ऑलमोस्ट काम करून घेतलं, तर माझ्यासाठी काही काम ठेवलं नाही. त्यांना वाटलं की पूजाच्या मम्मीचा पण हात दुखतोय, ही इकडे पण करते तिकडे पण करते, तशी ते माझी खूप काळजी करत असतात सगळे. त्यामुळे आज मला तिकडे पण काम नाही, आज मी रिलॅक्स आहे आणि तुम्ही पण खूप काळजी करतात, त्याच्याबद्दल खरंच धन्यवाद. चला तर आता आजचा व्हिडिओ इथेच संपू. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभ सकाळ.